हॅलो नमस्कार, मी सागर जाधव आणि मी आजपासून नवीन ब्लॉग चालू करणार आहे. होम ब्लॉग, फूड ब्लॉग किंवा असं फिरायचे वगैरे ब्लॉग करून जे काही दाखवता येईल ते आणि त्याच्यातून काहीतरी आपल्या व्ह्युअर्सला, आपल्या फ्रेंड्स फॅमिलीला काहीतरी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर आज प्लॅन झाला आहे की एस के स्टोनला आमच्या इथे एक मच्छीचं मार्केट आहे, तिथून काहीतरी मच्छी घ्यायची, तर तिथे जाणार आणि तिकडे मच्छी घेणार आणि घरी आणणार आणि माझी वाईफ बनवणार आहे. तर बघूया आपण पुढे काय होतं ते. तर आपण स्टार्ट करूया ब्लॉगला. तर फॅमिली, तर निघालो आहे आपण जायला, आलो बिल्डिंगच्या खाली आणि ही आपली बाईक आहे ज्युपिटर. चला बघूया काय भेटतं फिश मार्केटला. चला कंटिन्यू राहा. तर आलो आहे, मच्छी महाग आहे खूप, बघूया काय भेटतं काय.
बोली बोली नाही नाही आता मोठी टाकते. बघ आता मोठी मोठी बरोबर काढ दे मला दोन त्याच्यात एक दे चल.
पापलेटं घेतली आहेत, हे बघा नऊ पापलेट आहे, नऊ भेटली आहेत चारशे रुपयाला. बघूया आता बायको काय बोलतात त्याच्यावर डिपेंड आहे. मार्केटमध्ये आलो आहे, एवढी गर्दी नाही, पाऊस पडतोय बाहेर खूप.
अच्छा मच्छी दिखाओ. वो तो कारले लेके जा, पाँच छः तक पेट बढ़ जाने का, उतना अच्छा वाले का कारले का
ये भाभी साहब अच्छा है, अब लेके नहीं गए।
पेट मांग रहे हैं सर।
घेतली आहे मच्छी, पाऊस पडतोय खूप. हे बघा हा आपला मार्केट लागला आहे पुरा इथे. मच्छी घेतली आहे पण पाऊस आहे खूप. हे बगळे बघा, हे बगळे मच्छी खायला. चाललो आहे घरी, पाऊस पडतोय जोरात. माझ्याबरोबर बगळा पण येतोय हा बघा. हे असं इकडे मार्केट आहे एस के स्टोनचं आणि चाललो आहे. बघा हे घेतली आहे पापलेटं घेतली, माझ्या ओळखीची मावशी आहे ती, त्यांनी दिली स्वस्तामध्ये. ही आपली गाडी आहे, चाललो. चला घरी जाऊन मी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, तर घरी आलो आहे आणि दिलं बायकोला पापलेट बनवायला. ते आता ती साफ करते. तर साफ करून झाल्यावरती तिथे फ्राय करणार आहे आणि थोडंसं कालवण करणार आहे. तर मी तुम्हाला थोडीफार प्रोसेस दाखवायचा प्रयत्न करीन.
तर हे आता रश्श्यासाठी काश्मीरी मिरची आणि धणे भिजत टाकलेले आहेत आपल्या मालवणी पद्धतीचं कालवण करायसाठी. आणि ते मॅरिनेशनसाठी मच्छी फिश बायको घेते आहे. त्याच्यामध्ये ती तिचे आपले मसाले सर्व आणि मीठ, लिंबू, अद्रक लसूण पेस्ट सगळं टाकणार आणि थोडा वेळ मॅरिनेट करून मग ती फ्राय करायला घेणार आहे. आपण फ्राय करताना पण दाखवू. सध्या मॅरिनेशन चालू आहे. तर तिने एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, नाही एक चमचा नाही, अजून थोडी टाकली, दीड चमचा. आणि हा मालवणी मसाला, हळद, मालवणी मसाला दीड चमचा, एक चमचा हळद आणि माझ्या मते लिंबू असेल याच्यामध्ये ना, आणि लिंबू, आणि हा लिंबू पिळतोय आणि चवीनुसार मीठ. आम्ही अशी रेसिपी दाखवत नाही आहे, पण आमची जी पद्धत आहे ती व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करतो आहे. आता हे मॅरिनेशन झाल्यावरती आपण फ्राईंगला घेणार आहे आणि कालवण करणार आहोत माशाचंच. ह्याला नंतर मग काय रवा आणि लावणार ना आपण. तर अशा प्रकारे छान असं मॅरिनेशनला ठेवलेलं आहे. थोडा वेळ गेल्यानंतर आपण फ्राईंगला घेऊ मच्छीला. तर हे वाटणाची तयारी झालेली आहे. कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर नंतर वरून टाकायला आहे आणि ह्या मिक्सरला लावून मग ते रश्श्याची तयारी करू आपण. आणि हे मच्छी इथे मॅरिनेट होते, आपण बघू शकता. चला पुढचा प्रोसेस दाखवतो.
नको लावू काय?
टाकायचा कढीपत्ता.
तर आता याच्यामध्ये मसाला ॲड करतोय, आमसुलं करू ॲड आणि कोथिंबीर आणि मच्छी फिश टाकायची बाकी आहे याच्यामध्ये. मसाला शिजतोय अजून. हा मालवणी मसाला ॲड केला आहे, आता त्याला मिक्स करू याला. छान असा कलर आला आहे त्याला त्या मिरचीमुळे, काश्मीरी मिरची टाकली आपण त्याच्यामध्ये धण्याबरोबर, आणि आपला मालवणी मसाला. आणि इकडे ही सर्व माणसांना चरचर आवडणारी ही मालवणी माणसांना, मराठी माणसांना, सर्वांनाच ही अशी चरचर इथे होते, कधी पोटात जाते असं झालं आहे मला. आणि इथे हा मस्त कालवण रेडी होतोय.
छान असा पाऊस पडतो आहे, सुंदर वातावरण आणि अशा सुंदर वातावरणामध्ये फिश करी, फिश फ्राय खायची मजा काही वेगळीच आहे. खूप छान असा पाऊस पडतोय, बघू शकता. आणि छान असं क्लायमेट आहे, समोरच रस्ता आहे आणि हिरवगार वातावरण सर्व छान. तर मित्रांनो, असा आम्ही आज छोटासा प्रयत्न केला ब्लॉग बनवायचा आणि पापलेट मच्छी फ्राय आणि कालवण दाखवण्याचा. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हवे तेवढे शेअर करा. प्लीज मला सपोर्ट करा. मी हा एक प्रयत्न करतोय आज, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.